खुंटेगाव नगरीमध्ये सत्कार होतो आहे.
उपसरपंच आमचे लहान बंधू दिलीप उर्फ राजू पवार, तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष सुभाषराव जाधव, आमचे भागवतरावजी कांबळे, जनार्दन कास्ते, धनराज जाधव, आमचे माजी सरपंच नंदू कोल्हे, राजेंद्र सुडके, समाधान पाटील. एकादशीचे एक आगळं वेगळं महत्त्व आहे. या एकादशीच्या निमित्तानं आज मी आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. आल्याबरोबर धोंडोपंत दादांचं दर्शन झालं, पांडुरंगाचं दर्शन झालं. आम्ही धोंडोपंत दादाच्या मठातच माळकरी आहोत. म्हणून माझ्या वडिलांचा या ठिकाणी सगळ्या भक्तांशी कनेक्ट आहे. माळकरी म्हणून धोंडोपंत दादाचे सगळे वारीतले सहकारी म्हणून, वारकरी म्हणून आमची पालखी वीस नंबर पालखी असते धोंडोपंत दादाची, बरोबर आहे ना? आल्याबरोबर टाळा मृदुंग हरिनामानं स्वागत झालं. त्याचा आज एकादशी दिवशी मला खूप आनंद आहे. खरं म्हणजे या गावाला काय मी नवीन नाही आलो, काय या गाव हे गाव माझं हक्काचं गाव आहे. या गावाला मी नेहमीच आलेलो आहे. मला वाटतं तालुक्यामध्ये खुंटेगाव हे पहिलं गाव आहे की ज्यांनी भाजपच्या कार्यकालाचे कार्यालयाचं उद्घाटन झालं. संपर्कासाठी आहे. या कार्यालयामध्ये शेवटी कार्यालय ग्रामपंचायतचं पण आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच नाही तर सगळ्या अधिकाऱ्यां सगळ्या ऑफिसचं काम सुरू होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. सामान्यांचे प्रश्न होईल असे सुभाषराव गावागावात कार्यालय झाले तर मला येणाऱ्या फोनची संख्या किती पटीने कमी होईल असा मला या निमित्तानं विश्वास आहे. कारण असतील तर माझ्याकडे काय कोणी यायचं कारणच नाही. भारतीय जनता पार्टी ही जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे.
आणि त्या पार्टीचं कार्यालय एका खेडेगावात होत आहे, जनसंपर्क कार्यालय, आणि त्या ठिकाणून जनतेच्या विविध प्रश्नावर न्याय मिळणार आहे. सोळाशे सत्याहत्तर मतं या ठिकाणी पडली, त्यातली साधारण दहाशे त्रेपन्न मतं मला पडली, म्हणजे सदुसष्ट अडुसष्ट टक्के मतं, सत्तर टक्के मतं मला पडली, मला हरकत नाही. त्यामुळे मला आता हे सांगायची गरज नाही की ते एकत्र आले की त्याचा परिणाम विकी असा झालाय. तरी माझ्या अपेक्षेला पंधरा टक्के मतं कमी पडली. सुभाषराव बरोबर आहे का? आम्ही जे हे गाव धरलं हे माझं हक्काचं गाव आहे, अधिकाराचं गाव आहे. हे गाव मी ऐंशी टक्के धरलं होतं, त्रेसष्ट टक्के पडलं, म्हणजे सतरा टक्के मतं मला कमी पडले. आणि अशा गाव गटामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारं हे गाव आहे, त्याचाही मला अभिमान आहे. बरोबर हो, मी काय नाराज नाही, पण जास्त खुश नाही, समाधानी आहे. पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून आणखीन जास्त मला खुश व्हायची अपेक्षा आहे. मी काय कमी केलंच नाही. वर्षामध्ये ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळली आपण, भरपूर रन काढले, पण या पाच वर्षामध्ये निवांत आहे. मागच्या पाच वर्षापेक्षा दुप्पट निधी तुम्हाला या पाच वर्षामध्ये देतो. आता तर गाव सगळं एकच झालेलं आहे, आता काय राहिलंच नाही शिल्लक. त्यामुळे या गावाला या निमित्तानं पुढच्या वेळेस भरपूर मिळेल असं हे गाव मला पहिल्यापासून हे माझं गाव वाटतंय. आणि वडिलाचं इथे येणं होतच, माझे सासरे पण इथं काम केलेले आहेत माझे सेक्रेटरी म्हणून, त्यामुळे सासरवडी मला काय हरकत नाही महाराज. पण या गावावर जास्तीत जास्त प्रेम या निमित्तानं मी केलेलं आहे आणि हेच प्रेम पुढे करत राहील, हाही तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो. काम फास्ट चाललंय. आता आपलं गाव स्टेट हायवेवर आला, लामजना ते कवानाका हा नवीन रस्ता होतोय दोनशे साठ कोटी रुपयाचा. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ओडीआरवर पहिल्यांदा पैसे एवढे आलेले आहेत.
हॅलो साहेब,
आता फार सोपं झालं.
पाच ते दहा मिनिटाच्या आत येतील साहेब तुमच्या.
आता निलंगा, उमरगा, किल्लारी, बिदर, भालकी, हैदराबाद, निजामाबाद ज्यांना ज्यांना लातूरून जायचं आहे ते लोक इकडे येणार नाहीत, इकडून जातील डायरेक्ट लामजनावर, कारण मोठा रस्ता होतोय.
प्रवास
गावामध्ये मग फळबाग होऊ द्या, व्हेजिटेबल होऊ द्या, कोथिंबीर होऊ द्या, मिरची, ढबू मिरची घ्या, शिमला मिरची घ्या, ताबडतोब लातूरला माल. चार वर्ष लागतील, एक दोन दोन वर्ष पुन्हा कार्गो सुरू करणार आहे. डायरेक्ट तुमचा माल मुंबईला. शेवटी दळणवळणासाठी रस्त्याची खूप आवश्यक. दळणवळण मोठ्या प्रमाणावर होईल. रस्त्याच्या माध्यमातून एक क्रांती या निमित्तानं होणार आहे. हाही शब्द तुम्हाला मी या निमित्तानं देणार आहे. आपल्या सारोळ्यातलं सांगतो मी, सारोळ्याचा सरपंच आला इथं, मी दिवशी गेलो होतो, सरपंच आला होता त्यावेळेस सुभाषराव. एकोणतीस वर्षाची मुलगी एक मूल घेऊन आले, साहेब माझा नवरा दारू पिऊन मेला, मी जो आहे मला मी जगू कसं. मी काल आमच्या भीमनगरमध्ये सभा घेतली परवा, औशाला सत्कार केला माझा मोठा ठार फिरा भाषण केलं मी. एक ताई उठली, साहेब सगळं मान्य आहे, वाटल्यास तुम्ही लाडकी बहीण बंद करा पण दारू बाजूला बंद करा. त्या बहिणीला काय म्हणली करमाचा विचार जाहीर सभेमध्ये, साहेब ते लाडकी बहीणची पंधराशे रुपये देताना ते बंद करा, परंतु दारू बंद करा. ती पंधराशे रुपये मारून मारून घेऊन चालले म्हणजे पंधराशे रुपये करून. अरे.